श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे पिकांचं नुकसान, 2,53,000 शेतकऱ्यांना मदतीचं अनुदान वाटप, अनेक व्यक्ती तसंच संस्थांकडून नुकसानग्रस्तांना मदत आणि दसरा दिवाळीचा सण जिल्ह्यात उत्साहात साजरा, विविध कार्यक्रमांचं आयोजन.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लातूर जिल्ह्यात या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. मांजरा, तेरणा आणि तावरजा धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे नदीकाठच्या शेतीला मोठा फटका बसला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी रेणापूर तालुक्यात हारवाडी, महापूर या गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. जळकोट तालुक्यात तिरू नदी काठच्या शेतकऱ्यांचं गावाचं झालेल्या नुकसानाचीही पालकमंत्र्यांनी पाहणी केली. निलंगा तालुक्यातल्या मसलगा धरणाला भेट देऊन त्यांनी प्रकल्पाच्या दुरुस्तीसाठीचे प्रस्ताव तातडीनं पाठवण्याचे निर्देश सिंचन विभागाला दिले. या भेटीत आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी पालकमंत्र्यांना पुराच्या वेगामुळे झालेल्या नुकसानीची माहिती दिली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी रेणापूर तालुक्यात डिघोळ देशमुख इथं नुकसानग्रस्त शेतपिकांची पाहणी केली. राज्य सरकारच्या मंत्रिसमितीनं पूरग्रस्तांसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिलातून 15 रुपये कपातीच्या घेतलेल्या निर्णयाची तसंच शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी पाठवलेल्या नोटिसांची होळी शेट्टी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. जून ते ऑगस्ट या काळात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी लातूर जिल्ह्याला 244 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. आतापर्यंत 2,53,043 शेतकऱ्यांना अनुदान वाटप झालं आहे. राज्यातल्या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी धार्मिक देवस्थानांनी पुढाकार घेतला आहे. लातूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थाननं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 25 लाख रुपयांचा धनादेश जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला. अहमदपूर तालुक्यातल्या पतसंस्था, सामाजिक संस्थांनीही मुख्यमंत्री निधीला मदत दिली आहे. औसा तालुक्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं जेवढी मदत केली तेवढीच मदत आमदार अभिमन्यू पवार यांच्या पुढाकारानं क्रिएटिव्ह फाउंडेशन, अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली. हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज, कृषीभूषण बीबी ठोंबरे यांच्या हस्ते 1.25 कोटी रुपयाची मदत शेतकऱ्यांना देण्यात आली. पूरग्रस्त पशुपालकाच्या मदतीसाठी लातूर जिल्हा प्रशासनानं अनोखा उपक्रम सुरू केला आहे. उदगीर तालुक्यातल्या सोमनाथपूर इथल्या श्री गोरक्षण गोशाळेतून पशुपालकांना 16 गायींचं वाटप करण्यात आलं. लातूर जिल्ह्यात यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नाम फाउंडेशनतर्फे रब्बी हंगामासाठी हरभरा आणि ज्वारीच्या बियाण्यांचं वाटप करण्यात आलं. देवणी तालुक्यातल्या धनेगाव इथून या वाटपाची सुरुवात करण्यात आली. लातूर जिल्ह्यात हरभरा आणि ज्वारी बियाण्यांच्या 2000 पिशव्या वाटणार असल्याचं या संस्थेनं म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पंचायत समिती सदस्य आणि सभापती पदाची आरक्षण सोडत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी काढण्यात आली. 10पैकी 5 पंचायत समितीचं सभापतीपद महिलांसाठी राखीव झालं आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या अध्यक्षपदासाठी देखील महिलांची संख्या अधिक आहे. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी अहमदपूर तालुक्यात केळगाव इथल्या तक्षशिला बौद्ध विहारात उभारण्यात आलेल्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. अहमदपूर इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरण कामाची यावेळी त्यांनी पाहणी केली.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून लातूरमध्ये सोयाबीन ऊस परिषद घेण्यात आली. सोयाबीनचे भाव सोयापेंड निर्यातीवर अवलंबून असल्यामुळे सरकारनं सोयापेंड निर्यातीस परवानगी द्यावी, परदेशातून तेल आणि कापूस आयात करू नये, तसंच सरकारनं तातडीनं शेतकरी कर्जमुक्ती जाहीर करावी आणि नुकसान भरपाई म्हणून एकरी 50,000 रुपयांची मदत द्यावी आदी मागण्या संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी यावेळी केल्या. रेणापूरचा विद्यार्थी शेख रिजवान यानं चाकूर ग्रामीण औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून इलेक्ट्रिशियनचा अभ्यासक्रम पूर्ण केला. या परीक्षेत त्यानं 99.16% गुण मिळवत देशात तिसरा येण्याचा मान मिळवला. रिजवान आणि त्याच्या पालकांचा आमदार रमेश कराड यांनी सत्कार करून गौरव केला. राज्य सरकारच्या आरोग्य व्यवस्थापन आणि माहिती या उपक्रमाअंतर्गत कुटुंब कल्याण, माता संगोपन आणि लसीकरण कार्यक्रमात लातूर जिल्ह्यानं राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांनी ही माहिती दिली. पुराचं संकट असतानाही जिल्ह्यात दसरा दिवाळीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं अंजली गायकवाड, कैवल्य केसकर या युवा गायकांच्या उपस्थितीत दिवाळी पहाट साजरी झाली. विलास बँकेच्या वतीनं राहुल देशपांडे यांच्या सुश्राव्य गायनाचा कार्यक्रम आंबेडकर पार्कवर झाला. लातूर महानगरपालिकेनं नागरिकांकडून दीपावलीनिमित्त घराची स्वच्छता करताना निघालेल्या अनावश्यक वस्तू संकलनाचा अनोखा उपक्रम राबवला. यामध्ये कपडे, सतरंजा, 15 इलेक्ट्रॉनिक वस्तू, पादत्राणांचे जोड तसंच अनेक लोखंडी वस्तू जमा झाल्या. हे साहित्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गरजूंपर्यंत पोहोचवलं जाणार आहे.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.